AWAZ कसमादेचा. बागलाण तालुक्यातील किकवारी बुद्रुक ते वागदर वस्ती रस्ता दरम्यानच्या नाल्यामध्ये मोरीचं बांधकाम चालू असून ते निकृष्ट दर्जाचं होत असल्याचं उघड झालंय. संरक्षक भिंतीलाच मोठा तडा गेल्यानं कामाची गुणवत्ता दिसून आली आहे. त्यामुळे ठेकेदारानं ती भिंत पाडून नवीन व चांगल्या दर्जाचं काम करावं, अन्यथा आंदोलनाचा इशारा उपसरपंच राहुल खैरनार यांनी दिला आहे. या मोरीचं काम होऊन अवघे आठ ते दहा दिवस झाले, तेवढ्यातच मोरीवरील संरक्षक भिंतीला भला मोठा तडा गेलाय. वागदर रस्त्यावरील नाल्यामध्ये मोरीचं काम चालू आहे, परंतु संरक्षक भिंतीचं काम निकृष्ट दर्जाचं झालंय. यात मोठ्या दगडांचा वापर तसेच वाळूऐवजी खडीचा वापर केला गेलाय. काम होऊन आठ ते दहा दिवस झाल्यात, तेवढ्यात भला मोठा तडा गेल्यानं या भिंतीसाठी पुरेसा पायाच घेतलेला नसावा असा ग्रामस्थांचा संशय आहे. या कामावर ठेकेदारानं पाणीही मारलेलं नसल्याचं दिसून येत आहे. या प्रकाराबाबत ग्रामस्थांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. ठेकेदारानं ते काम पाडून नवीन चांगल्या दर्जाचं काम करावं, न केल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा उपसरपंच राहुल खैरनार, दिनकर सोनवणे, संजय वाघ, कैलास वाघ, राकेश बागुल आदी ग्रामस्थांनी दिलाय.
किकवारी बुद्रुक ते वागदर रस्त्यादरम्यान नाल्यामध्ये फरशीचे काम चालू आहे असताना एकदम निकृष्ट दर्जाचे होत आहे. तरी सार्वजनिक बांधकाम विभा विभागाने त्याकडे लक्ष देऊन ही बांधकाम.